ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan तालुक्यातील रुंदे आंबिवली गावात शेतजमिनीच्या वादातून शेतकऱ्याच्या डोक्यात दगड आणि रॉड टाकत मारहाण झाली आहे आणि तब्बल वीस दिवसानंतर उपचारादरम्यान शेतकऱ्याचा रुग्णालयात मृत्यू झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कल्याण तालुक्यातील रुंदे आंबिवली गावात साठ वर्षीय चांगदेव बनकरे पत्नी आणि दोन मुलांसह राहत होते. त्यांची दोन मुले दुग्ध व्यवसाय आणि शेती करतात. यावर त्यांचा उदरनिर्वाह सुरू होता. पाच एप्रिल रोजी चांगदेव यांची पत्नी उषाबाई बनकरे शेतात असताना त्यांचे नातेवाईक बाळाराम टोके यांनी आमच्या शेतीत तू काय करते, इथून तू निघून जा असं सांगितलं. उषाबाई यांनी घडलेला प्रकार तिच्या मुलांसह पतीला सांगितला. चांगदेव आणि यांचे कुटुंबीय बाळारामला जाब विचारण्यासाठी गेले. त्यावेळी बाळाराम याने ही शेती आमची आहे, त्यावर तू मालकी हक्क कसा काय दाखवू शकतो असा सवाल केला. त्यामुळे चांगदेव आणि बाळाराम यांचा वाद वाढला. या वादात बाळाराम टोके यांची मुले इतर सहा ते सात जणांनी बनकर कुटुंबियांना दांडके आणि रॉडने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीत चांगदेव बनकर व त्यांची पत्नी उषाबाई आणि दोन मुले तसेच चुलता हे जखमी झाले. जखमी अवस्थेत चांगदेव यांना गंभीर अवस्थेत टिटवाळा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र चांगदेव बनकर यांचा वीस दिवसानंतर उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत सागर टोके, अमित टोके आणि प्रल्हाद टोके या आरोपींना अटक करत इतर आरोपींचा शोध सुरू केलाय.
दिनांक पाच चार दोन हजार चोवीसमध्ये घटना सकाळी नऊ वाजता जेव्हा शेतावर अ, काका आणि अ, काकी गेले होते, तर त्यांना तिथे आल्यानंतर अ, टोके कुंपे कुटुंब आहेत ते त्यांच्याकडून ते आ- आल्यानंतर त्यांनी शेतावर येऊन त्यांना काकाला आणि काकीला अ, धमकी दिली, का इथे तुम्ही काही करायचं नाही असं तसं, शिवेगाल केल्या, धमक्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या.
टोके कुटुंबाकडून पंधरा ते वीस लोक आहेत.
आणि त्याच्यानंतर अ, अ, तिथून काका काकी निघून आले तिथनं. तर त्याच्यानंतर दुपारच्या नंतरही साडेतीन वाजता तीनच्या दरम्यानमध्ये अ, काका आणि काकी शेतावर गेले. तर त्याच्यानंतर ते लोक येऊन दहा ते आठ लोक जण होते, त्यांनी येऊन अ, त्यांच्यावर डायरेक्ट अटॅक केला आणि पूर्ण जीवे मारण्याची धमकी देऊन पूर्ण तुम्हाला पूर्ण संपूर्ण संपूर्ण क- कुटुंब आणि जेवढे पण तुमचे लोक आहेत त्यांना पूर्णपणे खलास करून टाकू या धमक्या देऊन आणि त्यांनी आमच्या काकांवर अटॅक केला. अटॅक करताना त्यांनी सलाईच्या अ, अ, सलाईचे रॉड टाकले, त्याच्यानंतर दगड आपटली. आठीच्या आठी आरोपी आरोपींनी प्रत्येकाने हात पकडला, कोणी डोकं पकडला, कोणी हात पकडला, तर कोणी काय कान पकडला, कोणी सलाई टाकली. असे आठ ते नऊ लोक अ, होते तिथे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही तिथे त्याच्यानंतर अ, निलेश आणि दिनेश त्यांचे त्यांचे मुलं आवाज आल्यानंतर ते गेले तर त्यांना सुद्धा त्यांनी रॉडने मारायला लागले आणि त्याच्याही डोक्यावर व आईच्या डोक्यावर आणि काकांचा मुलगा त्यांच्या या हातावर मोठे जखम केली आहे आणि त्यांनाही जीवे मारण्याचे पूर्णपणे प्रयत्न केला त्यांनी. आणि जीवे मारून टाकू सगळ्यांना जे पण येतील आणि आम्ही कोणालाही घाबरत नाही आणि कोणत्याही पोलीस स्टेशनला घाबरत नाही, कोणत्याही नेत्याला घाबरत नाही, अशा धमक्या देऊ लागले आणि अ, अनेक गोष्टी करू लागले. कोणी पण आणा तुम्ही, तुम्हाला कोणी पण आणा, आम्ही कोणाला घाबरत नाही, ह्या गोष्टी करू लागले. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या काकांना हॉस्पिटलला नेलं, प्लस हॉस्पिटल. काय बोलता, आमची मान मांग मांग ना आमची मांग एकच आहे का सर्व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊन आणि आरोपींना जेवढ्या लवकर म्हणजे जेवढ्या लवकर पकडता येईल तेवढ्या लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यांना जोपर्यंत आमची आम्ही बॉडी घेणार नाही, जोपर्यंत आरोपी हजर करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी घेणार नाही.
तारीख पाँच चार दो हज़ार चौबीस को सुबह नौ बजे इनकी सासू माँ और अ, ससुर अ, खेत में गए थे. उधर कुछ गांव अ, बगल के गांव के लोग आए, उनको धमकी दी कि आप इधर काम मत करो, ये हमारे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.